जळगाव जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सुनील पाटील यांच्या टक्केवारीमुळे आज रावेर तालुक्यातील अनेक रस्ते खड्डेमय झालेत. या खड्ड्यांची जबाबदारी कोणाची आहे? ती ठेकेदार, शाखा अभियंता, उपविभागीय अभियंता आणि कार्यकारी अभियंता यांच्यावर रावेर तालुका, मुक्ताईनगर तालुक्यातील जिल्हा परिषद बांधकाम विभागामार्फत घेतलेल्या कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला. यामध्ये दुरखेडा, मोरगाव, वाघोळा, पातोंडी परिसर, पुनखेडा परिसरातील एकूण 8 ते 10 गावांमध्ये अनेक जिल्हा परिषद बांधकाम विभागामार्फत कामे झाले, पण ते कामे अत्यंत निकृष्ट दर्जाचे आणि खड्डेमय असून तरी देखील कार्यकारी अभियंता सुनील पाटील यांनी काही टक्केवारी मिळाली म्हणून बिल पास केल्याचं स्थानिक नागरिक बोलताय. त्यावर उपविभागीय अभियंता यांनी देखील मोठ्या प्रमाणात टक्केवारी घेतली म्हणून हे सर्व काम निकृष्ट दर्जाचं झालं आहे. याची जबाबदारी कोण घेणार? यावर लवकरात लवकर जनआंदोलन होणार असल्याचं बोललं जात आहे.
जळगाव जिल्हा परिषद अंतर्गत या गावांची आज अशी दैनंदिन परिस्थिती झाली आहे. आता गेल्या काही दिवसापूर्वी मुख्य अधिकाऱ्यांनी या ठिकाणी मुरुम टाकण्याचा आदेश केला, परंतु कार्यकारी अभियंता सुनील पाटील व जनमाहिती अधिकारी सिसोदे यांच्या आशीर्वादामुळं संबंधित ठेकेदारानं व शाखा अभियंता, उपविभागीय अभियंता यांनी मुरुम अद्याप टाकलेला नाही. दादा, त्यांनी आता आदेश केला होता की तुम्हाला मुरुम टाकून देतो, असं टाकला का?
नाही, काही टाकेल नाही.
मग पूर्ण पावसाळा कसा गेला?
असाच गेला पुरा.
पुरा खड्ड्यामध्ये गेला.
खड्डे म्हणजे पहा, खड्डे उडाले तर.
आणि एवढ्या खड्ड्यांमधून ते काय म्हणताय रस्ते
नाही, पुरे गाडी तुटायला करता लोकांच्या गाड्या.
गाडी तुटायला करता.
हो.
किती नुकसान होते?
हा, गैर नुकसान होते.
शाळेच्या पोरांचे नुकसान होत असेल.
हो. गाड्या
म्हणून जिल्हा परिषद हा भ्रष्ट विभाग आहे.
हो.
आणि जिल्हा परिषदचे आता अधिकारी आले होते ना?
आले, पण ते कुठे काय केलं आणि काय कुठे आहे?
ते मुरुम टाकायचे बोलले होते.
नाही, काही नाही, कुठे टाकलाय मुरुम?
मुरुम नाही टाकलाय?
नाही, कुठे एक टाकली
नाही, मला तर वाटतं मला मुरुम टाकला गेला असेल म्हटलं.
नाही, हो, काय गाडी टाकेल नाही बा, तुम्ही खड्डे उडाले.
आणि मग आता पुढे कोणते कोणते गाव आहेत?
पुढे पातोंडी आता.
पातोंडी.
बोहळा.
बोळला.
हा.
आणि मागचं गाव?
मागचं दुईकडा गेलं.
आणि त्याच्या पलीकड?
हे आपलं थेरोळा नाडी.
थेरोळा, त्याच्या पलीकड?
पातोंडी, बोहळा, पातोंडी.
अजून त्याच्या पलीकड कुठले?
पुनखेडा.
म्हणजे इथे आजूबाजू किती खेडे आहेत?
लय 8-10 खेडे इकडून.
म्हणजे 10 खेडे आहेत बुवा.
रायगडपासून.
पण 10 खेडे रावेरपासून आहेत, पण सर्व खड्डेमयच आहेत.
हा. फक्त पुनखेडा ते तो केला खडी ते टाकली.
रस्ता कसा आहे?
रस्ता एकदम खराब आहे.
मग शाळेच्या पोरांचं काय हाल होत आहे?
धीरे धीरे न्यावं लागतंय वा.
मग काय जिल्हा परिषद का मग डोळे झाकलेत का?
आपल्याला काही माहिती नाही तेवढं.
बरोबर, बरोबर. आणि असं जर मुलांना काय झालं तर?
त्यांना असं सांगायला ते त्यांना स्वतः कळायला पाहिजे ना सर.
म्हणजे किती बेशरम लोक आहेत की या रस्त्याचं काम देखील करत नाही. हा, किती मुलं आहेत आपल्या शाळा गाडीत?
विद्यार्थ्यांचे 20, 21, 22 मुलं असतात.
कुठल्या शाळेचे?
मेट्रो विजन शाळेचे.
चालेल, ठीक आहे, चालतंय. चालेल भाऊ, हा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.